नमस्कार मित्रांनो, भाजपाच्या ताब्यात असणाऱ्या मतदारसंघावर अजित पवार गटाचा दावा काय आहे बातमी सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. भाजपाच्या आमदार असणाऱ्या पुण्यातील मतदारसंघात अजित पवार गटाने दावा केला आहे. या मतदारसंघात राष्ट्रवादीला देण्यात यावी अशी मागणी राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून करण्यात येत आहे आणि ती आपण सविस्तर बघणार आहोत. विधानसभा निवडणुकाआधी राज्यात राजकीय वर्तुळात विविध घडामोडी घडत आहेत. महायुती आणि महाविकास आघाडीचं जागा वाटपाचं झालं नसलं तरी वेगवेगळ्या मतदारसंघावर दावे प्रतिदावे केले जात आहेत. असं असताना महायुतीच्या गोठ्यातून पुण्यातून महत्त्वाची बातमी समोर आली आहे. भाजपाच्या आमदार असणाऱ्या मतदारसंघावर राष्ट्रवादी अजित पवार गटाने दावा केला आहे. भाजपाच्या ताब्यात असणाऱ्या खडकवासला मतदारसंघावर अजित पवार गटाने दावा केला आहे. खडकवासला मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसला मिळावा अशी अजित पवार गटाची मागणी आहे. खडकवासला मतदारसंघावर अजित पवार गटाचा दावा याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. खडकवासला मतदारसंघातील प्रमुख पदाधिकाऱ्यांनी अजित पवार यांची भेट घेतली. यावेळी त्यांनी अजित पवार यांच्याकडे निवेदन दिलं आहे. खडकवासला विधानसभा मतदारसंघात लोकसभा निवडणुकीत सुनेत्रा पवारांना एकवीस हजारांचे मतधिक्य मिळाले होते. खडकवासला विधानसभा मतदारसंघात भाजपाचे विद्यमान खासदार भीमराव तपकिरे आहेत, पण आता हा मतदारसंघ राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांची मागणी आहे. भीमराव तपकीर यांची प्रतिक्रिया काय याकडे आपण थोडं लक्ष टाकू द्या. खडकवासला मतदारसंघाचे भाजप आमदार भीमराव तपकीर यांच्याशी आम्ही बातचीत केली तेव्हा त्यांनी त्यांची बाजू मांडली. पक्ष जो निर्णय घेईल तो मला मान्य आहे. खडकवासल्याची जागा कुणाला द्यायची याबाबत देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार अंतिम निर्णय घेणार आहेत. ते जे सांगतील ते मला मान्य आहे. पक्षाने मला तीन वेळा या मतदारसंघातून संधी दिली आहे. पक्षाने आता घरी बसायला सांगितलं तर मी घरी बसेन. राष्ट्रवादीने दावा करण्यात काही गैर नाही. लोकसभा निवडणुकीत सुनेत्रा पवारांना मिळालेला मतधिक्य आम्हीही मेहनत घेतली आहे. यापूर्वी त्यांच्या मतदारसंघातून कांचन कुल आणि महादेव जानकर यांनी आम्ही लीड दिले आहेत असं भीमराव तपकीर हे म्हणाले. अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांना या मतदारसंघातून राष्ट्रवादीचा उमेदवार असावा अशी इच्छा आहे. खडकवासल्यातून सुनेत्रा पवार यांना चांगलं मतधिक्य मिळालं होतं, त्यामुळे अजित पवार गट इथून लढण्यास फायदा होणार असल्याचं अजित पवार गटाचे नेते म्हणणं आहे. त्यामुळे आता येत्या काळात काय घडलं हे मतदारसंघ कुणाकडे जातो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.